सध्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत आणि सर्वच पक्ष त्यासाठी तयारीला लागले आहेत. प्रत्येक मतदारसंघात अशीच जोरदार तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यापैकीच महाराष्ट्रातला एक लोकसभा मतदारसंघ मात्र त्यानिमित्तानं बराच चर्चेत आला आहे, तो म्हणजे बारामतीचा हा लोकसभा मतदारसंघ. कारण इथं जी लढाई आहे ती एकाच पक्षातली आणि एकाच घरातली आहे, एकाच कुटुंबातली ही लढाई पाहायला मिळते. आपण बोलतो आहोत खासदार सुप्रिया सुळे आणि भावी खासदार म्हणून ज्यांना आता अजित पवार गटाकडून रिंगणात उतरवण्यात आलंय त्या म्हणजे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीची सुद्धा सध्या इथं बरीच चर्चा रंगताना पाहायला मिळते. सुनेत्रा पवार या आता चर्चेत आल्या आहेत, कारण मागच्या काही काळापासून त्या इथं काही कार्यक्रमांचा आढावा घेताना पाहायला मिळतात, अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावतायत आणि अशातच आता हा जो सामना आहे तो कुठेतरी नणंद भावजाईंमधला सामना हा पाहायला मिळणार असल्याचं बोललं जातंय आणि त्या संबंधीच आता ही जोरदार चर्चा रंगताना पाहायला मिळते. त्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते नक्कीच तापल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सुप्रिया सुळे यांचा प्रचार करण्यासाठी पवार कुटुंबातले एक एक सदस्य जे आहेत ते मैदानात उतरताना पाहायला मिळतात. अगदी अजित पवार यांचे सख्खे नातेवाईक सुद्धा आता सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात उतरताना पाहायला मिळतात. अजित पवार त्यामुळे कुठेतरी पवार कुटुंबात एकटे पडतायत की काय असा प्रश्न सध्याच्या राजकारणात निर्माण झालेला आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी पवार कुटुंबातले जे सदस्य आहेत ते गावोगावी जाऊन प्रत्येक मतदारसंघात जाऊन आपल्या मतदारांशी भेटी घेत आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, पण ते सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी उतरलेले आहेत. आधी आपण पाहिलं की yugendra pawar असतील, त्यामागोमाग shrinivas pawar असतील किंवा अगदी रोहित पवार वगैरे असे एक एक सदस्य जे आहेत पवार कुटुंबातले ते सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी उतरलेले आहेत आणि अजित पवारांना मात्र कुठेतरी एकटं पाडल्याचं चित्र या पवार कुटुंबात पाहायला मिळतंय. आणि अशातच आता पुन्हा एकदा अजित पवार यांच्या वहिनी शर्मिला पवार या सुद्धा या मैदानात उतरलेल्या आहेत निवडणुकांच्या, पण ते सुद्धा त्या सुप्रिया सुळे यांच्यासाठीच आता प्रचाराला उतरलेल्या आहेत. बारामतीत खरं तर पवार कुटुंबाची ताकद ही सगळ्यांनाच माहीत आहे, पण पवार कुटुंबातच आता फूट पडलेली आहे आणि या फुटीमध्ये अजित पवार मात्र कुठेतरी एकटे पडलेत. बारामतीत उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार हे कायमच चर्चेत असतात. मात्र आता अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुद्धा चर्चेत आलेल्या आहेत. पण सुप्रिया सुळे यांच्यासोबत आता सुनेत्रा पवार यांची ही नणंद भाऊजाईची ही लढत होणार आहे आणि यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष या इथल्या मतदारसंघाकडे लागले, या निवडणुकीकडे लागलं आहे. केवळ बारामतीच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष सुद्धा या नणंद भाऊजाईच्या सामन्याकडे लागलेलं आहे. आणि अशातच पवार कुटुंबातले एक एक सदस्य जे आहेत ते सुप्रिया सुळे यांच्या बाजूने जाताना पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांची चांगलीच गळचेपी होते असंही दिसतंय. आता सुद्धा अजित पवार यांच्या वहिनी शर्मिला पवार यांनी सोमवारी म्हणजेच काल इंदापूर चा दौरा केला आहे आणि इथल्या गावकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. तसंच सुप्रिया सुळे यांना मतदान करण्याचं आवाहन सुद्धा शर्मिला पवार यांनी इथल्या मतदारांना केलेलं आहे. शर्मिला पवार या अजित पवार यांचे बंधू shrinivas pawar यांच्या पत्नी आहेत आणि शरयू फाउंडेशनच्या त्या अध्यक्षा सुद्धा आहेत. शर्मिला पवार यांनी सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा कालच्या या मतदारसंघातून जाहीर केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी आता सुप्रिया सुळे यांचा प्रचार सुद्धा सुरू केला आहे. यावेळी शर्मिला पवार यांनी मतदारांना आवाहन करताना जे वक्तव्य केलं, अगदी गावरान शैलीमध्ये त्यांनी जे आवाहन केलं ते आता कुठेतरी चर्चेत आलंय. कारण यावेळेस शर्मिला पवार असं म्हणाल्यात की खावा कुणाचं बी मटण पण दाबा तुतारीचं बटन, एक वाटी रसा आणि 5 वर्ष बोंबलत बसा, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते शर्मिला पवार यांच्याकडून इंदापूर तालुक्यात करण्यात आलेलं आहे. तसंच चुलताच्या पुढे जायचं नाही, तू काहीही हो, तू सरपंच हो, पंतप्रधान हो किंवा प्रेसिडेंट हो, पण शेवटी वडील ते वडील आणि चुलता तो चुलता असतो. वडीलधाऱ्यांना आपण प्रत्येकानं सन्मान दिलाच पाहिजे अशा शब्दात यावेळी शर्मिला पवार यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. म्हणजेच कुठेतरी अजित पवार यांचं नाव न घेता त्यांना अप्रत्यक्षरित्या हा त्यांनी टोला लगावला असल्याचं ही आता ही चर्चा रंगलेली आहे. शर्मिला पवार यांनी यावेळी खरं तर अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. मग yugendra pawar आणि रोहित पवार यांच्या सिक्युरिटी बाबत सुद्धा त्यांनी सुरक्षेबाबत सुद्धा प्रश्न उपस्थित केला. तसंच आपला हा जो दौरा आहे इंदापूर तालुक्याचा, या दौऱ्याला आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळतो अशी माहिती सुद्धा त्यांनी यावेळी पत्रकारांना दिली. तसंच रोहित पवार आणि yugendra pawar हे खंबीर आहेत अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली. तसंच सुप्रिया सुळे यांचा प्रचार मी यापूर्वीच सुरू केलेला आहे आणि आम्हाला आता चांगला प्रतिसाद मिळतोय, देव आमच्या पाठीशी आहे, आम्ही देवाचे आभार मानतो अशा शब्दात शर्मिला पवार यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहुयात शर्मिला पवार या माध्यमांशी बोलताना नेमकं काय म्हणाल्या आहेत.
हुशार आहे ना, त्यांना माहिती आहे. आणि आव्हान काय करायचं, मी आव्हान करण्या इतपत मी कोणी मोठी नाहीये. आम्ही आज इकडे ताईंचा प्रचार करायला सर्वजण एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून मी आज इथे आलेली आहे. आमचं सामाजिक काम आहे या भागामध्ये, त्या एक आणि आमची ह्या भागामध्ये प्रत्येक घराशी आमचं एक नातं आहे, एक कौटुंबिक नातं आहे. त्या नात्याने मी आज इथे आलेली आहे की सगळ्यांना विनंती करायला की प्रत्येकाने आपल्या सत्सत विवेक बुद्धीला विचारावं की आपण जो निर्णय घेणार आहोत, आपलं जे मत आहे ते आपण कोणाला दिलं पाहिजे, याचा प्रत्येकाने विचार करावा.
सातत्यानं अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही बारामतीकरांना पटली नव्हती, बारामती लोकसभेतील लोकांना पटली नव्हती अशी चर्चा आहे. तुम्ही एक पवार कुटुंबियातला एक भाग आहात. अजित पवारांनी घेतलेली भूमिका तुम्हाला कितपत योग्य वाटते की अयोग्य आहे?
हे बघा, आता आम्ही सर्वांनी ह्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे. तुम्हाला सर्व माहिती आहे, तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्ही सगळे हे चित्र जवळून पाहत आहात. त्याच्यामुळे कसं आहे, हे राजकारण आहे शेवटी, कळलं का? कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं. राजकारणामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात, ते आपण त्या परिस्थितीनुसार त्यांना ते निर्णय घ्यावे लागतात. आता आम्ही ही जी भूमिका घेतली आहे ती आमचं वेगळं वैयक्तिक मत आहे. इतरांची काय मतं असतील त्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही.
सुप्रिया सुळे यांच्या दौऱ्यानिमित्त शर्मिला पवार या इंदापूर तालुक्यात आल्या होत्या आणि इथल्या गावकऱ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. कालच त्यांनी हा दौरा केलेला आहे आणि यावेळी त्या असं सुद्धा म्हणाल्या की इथल्या गावकऱ्यांनी आम्ही आमच्या वडीलधाऱ्यांचा कसा मान ठेवतो हे दाखवलं पाहिजे. तसंच अख्खा महाराष्ट्र आणि भारताला हे कळायला हवं, बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर इथली जनता ही काय लेचीपेची नाहीये, ती पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. येणाऱ्या 7 तारखेला जनतेचा कौल हा निश्चितपणे साहेबांच्या आणि सुप्रिया सुळे यांच्या बाजूने आहे असं सुद्धा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आणि कुठेतरी आपले दीर अजित पवार यांनाच टोला सुद्धा लगावल्याचं हे पाहायला मिळालं.